नमस्कार, मी विशाल परदेशी. अर्थसंकल्प विशेष BEDHADAKमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महाविकास आघाडी सरकारचा आज पहिला अर्थसंकल्प सादर झाला. आज उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी सदनामध्ये हा अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पात त्यांनी शैक्षणिक विभाग, रोजगार, शेतकरी, उद्योग यासाठी वेगवेगळ्या घोषणा केल्या. तसंच स्थानिकांना रोजगार देण्यासाठीही त्यांनी मोठी घोषणा केली. स्थानिकांना रोजगार मिळावेत यासाठी सरकार आग्रही असल्याची माहिती ajit pawar यांनी आज आवर्जून दिली. तसंच राज्यातील 80% नोकऱ्या या स्थानिकांना देण्यासाठी कायदा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आता या बजेटला सर्वेत्र सुखिनः संतु असं म्हणायचं की आणखी काय उपमा द्यायची? चला चर्चा करूयात अर्थसंकल्प विशेष BEDHADAKमध्ये. अर्थात या विषयाला घेऊन माझे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न असे आहेत. माझा पहिला प्रश्न आहे की महाविकास आघाडीचा पहिला अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी किती फलदायी आहे? माझा दुसरा प्रश्न आहे की पायाभूत विकासाच्या दृष्टीनं या अर्थसंकल्पात काय? माझा तिसरा प्रश्न आहे की पर्यटन खात्यावर अर्थसंकल्पात विशेष मेहर नजर का आहे? चौथा प्रश्न आहे की राज्यातील सिंचन व्यवस्थेला बळकटी आणण्यासाठी या अर्थसंकल्पानं हातभार लावला आहे का? माझा पाचवा प्रश्न असा आहे की पेट्रोल डिझेलच्या करवाढीचा परिणाम काय होईल? माझा सहावा प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पातील तूट जी आजपर्यंत आपण बघतोय ती कधी भरून निघणार आणि कोण ती भरून काढणार? नेहमीप्रमाणे या विषयाला घेऊन आज मान्यवर पाहुणे माझ्याबरोबर आहेत, जे या सगळ्या विषयाचं विश्लेषण करतील, ठामपणे आपली मतं मांडतील. अर्थात वादावादी अपेक्षित आहे, होऊ शकते ती, का नाही होणार, कारण प्रत्येकाच्या मनातले प्रश्न असतात. माझ्याकडे असणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते महेश चव्हाण, माझ्याबरोबर असणार आहेत भाजपचे आमदार आणि प्रवक्ते राम कदम. थोड्याच वेळात माझ्याबरोबर या चर्चेमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासदादा पवार असणार आहेत, शेतकरी नेते विजय जावंधिया ते असतील, लोकमतचे राजकीय संपादक राजा माने आपल्याबरोबर आहेत. अर्थात या चर्चेमध्ये मी सुरुवात करतोय राम कदम यांच्यापासून. राम कदमजी, काय म्हणायचं आहे बजेटला? सर्वेत्र सुखिना संतू की आणखी काय?
या बजेटमधून पूर्ण महाराष्ट्राची एक वेगळी अपेक्षा होती, पण ज्या दिवसापासून हे सरकार सत्तेवर आलंय आणि आज जवळपास 100 दिवस पूर्ण करते आणि बरोबर त्याच दिवशी आज त्यांनी अर्थसंकल्प मांडलाय. आणि अर्थसंकल्प महाराष्ट्रातल्या छोट्यातल्या छोट्या गावाचा विचार करून मांडला जातो अशी अपेक्षा आहे.
पण या अर्थसंकल्पावर पूर्णपणे प्रभाव हा बारामतीचाच पूर्णपणे प्रभाव दिसतो. म्हणजे साधारणतः मराठवाड्याने विचार केला तर मराठवाड्याचा पूर्णपणे अन्याय झाला मराठवाड्यावर.
बर,
पश्चिम महाराष्ट्राची तीच गत आहे, उत्तर महाराष्ट्राची तीच गत आहे, विदर्भाची तीच गत आहे. या अर्थसंकल्पातून मिळालंय कोणाला काय? काहीच मिळालं नाही. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ज्या मराठवाड्यामध्ये आपल्याला रेल्वेनी पाणी द्यावं लागलं लातूरला, इतकी वाईट अवस्था, तर त्या मराठवाड्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठवाडा पॉवर ग्रीड ही अतिशय महत्वाकांक्षी योजना सुरू केली. मराठवाड्यातलं गाव सोडा, छोटीशी वाडी देखील पाण्यापासून वंचित राहिली नसती, त्याला शेतालाही पाणी मिळालं असतं, पिण्यालाही पाणी मिळालं असतं. इतका मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प, 20,000 कोटी रुपये अपेक्षित आहेत. तरतूद किती केली अर्थसंकल्पात? फक्त 200 कोटी. म्हणजे या सरकारला असं कधी कधी असं जाणवतं अर्थसंकल्प वाचल्याच्या नंतर, या सरकारला स्वतःलाच माहिती आहे आपण किती काळ टिकू, फार काळ टिकणार नाही, याची कदाचित जाणीव झाल्यामुळे हा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प नव्हता, हा केवळ बारामतीचा अर्थसंकल्प होता.
हा बारामतीचा अर्थसंकल्प होता असं तुम्हाला वाटतं?
आणि पेट्रोल डिझेलवर जो 1 रुपया वाढवलाय ना, तो
राम कदमजी, आणखीन काही मुद्दे येतीलच तुमच्या बोलण्यात ना. महेश चव्हाण यांना विचारू ना, हा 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 बारामतीचा अर्थसंकल्प आहे, त्याचा प्रभाव आहे यावरती?
हो.
मला नम्रपणे राम कदम साहेबांना उत्तर द्यायचं आहे की शेतकरी कर्जमुक्ती योजना जी आपण अंमलात आणतोय त्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामधले शेतकरी सर्वात जास्त आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जर त्याच्यासाठी आपण 22,000 कोटी रुपयाची हे करणार आहोत, सोय करणार आहोत, तर मग राम कदम असं कुठल्या बाबतीत का असं म्हणतायत की विदर्भाला तिकडे काही मिळालं नाही? हे कारण नसताना हे चुकीच्या दिशेने चर्चा न्यायची आणि लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा हे एक भाजपाचं नेहमी पहिल्यापासूनचं राहिलेलं अस्त्र आहे. आता तुम्ही बघितलात तर फक्त जलसंपदा विभागासाठी 10,035 कोटी रुपयांची हे केलेली आहे. त्याच्यानंतर मृदसंधारणासाठी 2,800 कोटी रुपये दिलेले आहेत.
हो, पण वॉटर ग्रीड प्रकल्पाचं काय?
दर
राम कदम?